दादा, आपण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत म्हणजे की जिल्हा परिषदचे उमेदवार आहेत, आपलं विकासाचं विजन काय असणार आहे?
सर्वप्रथम तुम्हाला आणि लोहा कंधार तालुक्यातील सर्व जनतेला दीपावली निमित्त खूप खूप शुभेच्छा. आणि आज आमची महाराष्ट्र राज्य समितीची कंधारच्या बाळातवाडी येथे बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये सर्वानुमते सर्व कार्यकर्त्यांनी अशी मागणी केली की या कलंबर जिल्हा परिषदेच्या गटामधून तुम्ही उभा राहावं असं, म्हणजे ती लेडीजला जागा असल्यामुळं माझ्या पत्नीला उभा करावं असं सर्वसाधारण आजच्या बैठकीचा सूर होता. आणि जिल्हा परिषद ही थेट ग्रामीण भागातील लोकांसाठी आणि ग्रामविकास विभाग हे थेट लोकांच्या समस्यासाठी तिथल्या जिल्हा परिषदेमध्ये समस्या असतात, थेट लोकांच्या समस्या जिल्हा परिषद सदस्य सोडवत असतो. नाली असतील, रस्ते असतील आणि विविध कामं, पाणी पुरवठ्याचे कामं असतील, ते जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सोडवण्याचा आमचा मुख्य प्रयत्न राहील. हेच रस्ते असतील, विजेचा प्रश्न आहे, ग्रामीण भागातला पाण्याचा प्रश्न आहे आणि जे थेट म्हणजे लाभार्थ्याच्या योजना ही थेट जिल्हा परिषदेच्या माध्यमातून होतात, त्या मुद्द्यावरच आम्ही जिल्हा परिषदेचा निवडणूक लढू. आणि आदरणीय शंकरांना धोंडगे आणि दिलीपदादा धोंडगे यांनी या कलंबर सर्कलमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर कामं केलेली आहेत त्या काळामध्ये. म्हणजे दिलीपदादा उपाध्यक्ष असताना सुद्धा फार मोठा निधी गेला. अण्णांनी त्या भागामध्ये तळे असतील, रस्ते आणि सिंचनाचे कामं केली. त्यामुळं बाकी या सगळ्या गोष्टी तर आम्ही सांगणारच, पण विकासाचे जे जे प्रश्न, रस्ते, लाईट, वीज आणि पाण्याचा, हे सुद्धा या विषयावर सुद्धा आम्ही थेट जाऊन जनतेमध्ये आम्ही त्या मुद्द्यावर निवडणूक लढू.
नागरिकांना तिकडच्या आपण आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय आवाहन करणार आहे दीपावलीनिमित्त, काय शुभ संदेश देणार?
सर्व कलंबर सर्कलच्या सर्व माझ्या मित्रांना, युवा मित्रांना, ज्येष्ठ सहकाऱ्यांना, मायमावल्यांना दीपावलीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि ही दिवाळी आपणास समृद्धीची, भरभराटीची जावो हीच आमच्या शंकरांना धोंडगे कुटुंबाच्या वतीनं शुभेच्छा देतो.